नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता दहावी मराठी मीडियमची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी वर्तुळ हे प्रकरण शिकवायला घेतलेले आहे. या आधीचे प्रकरण तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याच पद्धतीनं जर चॅनलवर तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. आज आपण अत्यंत महत्त्वाचा प्रमेय या ठिकाणी बघणार आहे, चक्रीय चौकोनाचा प्रमेय, जो की तुम्हाला बोर्ड परीक्षेला याच्यावरती प्रश्न विचारलाच जातो. ठीक आहे, म्हणजे एकतर प्रमेय विचारला जाईल तुम्हाला जो कृतीदर्शक प्रश्नामध्ये असेल किंवा त्याच्यावर आधारित गणितही तुम्हाला विचारले जाऊ शकते. ठीक आहे, तर आज बघूया आपण चक्रीय चौकोनाचे प्रमेय काय आहे. पण अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मग जाऊया आपण प्रमेयाकडे. प्रमेय काय दिलेला आहे तो बघूया. आता चक्रीय चौकोन हे पहिला काय असतं ते बघूया. चक्रीय चौकोन म्हणजे असा चौकोन असतो तर त्याचे चारही बिंदू हे वर्तुळावर असले पाहिजेत. ठीक आहे, म्हणजे ही आकृती बघा, ABCD हा काय आहे आपला तर चौकोन आहे आणि त्याचे चारही बिंदू हे काय आहेत तर वर्तुळावरती आहेत. म्हणजेच या चौकोनालाच आपण काय म्हणणार आहे तर चक्रीय चौकोन असं म्हणणार आहे. ठीक आहे, आता प्रमेय काय दिलेला आहे बघा आपल्याला, तर चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन परस्परांचे पूरक कोन असतात. ठीक आहे, आता बघा गणिती भाषा आहे, काय सांगितलेलं आहे, सम्मुख. सम्मुख म्हणजे काय हे सगळं आपण डिटेलमध्ये आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत. चौकोन, चौकोनाचे प्रकार, त्याचे गुणधर्म काय असतात हे सर्व टाकलेलं आहे. ठीक आहे, आता सम्मुख म्हणजे काय तर समोरा समोरील, म्हणजे जर ए कोन घेतला तर त्याच्या समोरील कोन हा सी असणार आहे, बी कोन घेतला तर त्याच्या समोरील कोन हा काय असणार आहे, डी असणार आहे. आता काय सांगितलेलं आहे तर सम्मुख कोन हे पूरक असतात. पूरक असतात म्हणजेच काय तर त्या दोन्ही कोनांच्या मापांची बेरीज हे किती असते, 180 अंश असते. हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. आता पहिल्यांदा आपल्याला काय दिलेलं आहे तर एक चक्रीय चौकोन दिलेला आहे, म्हणून पक्षामध्ये आपण लिहित आहे चौकोन ABCD हा काय आहे, चक्रीय चौकोन आहे. ठीक आहे, सिद्ध काय करायचंय तर समोरासमोरील कोनांच्या मापांची बेरीज ही 180 अंश असते, तेच आपल्याला या ठिकाणी साध्यामध्ये लिहायचंय. कोन बी अधिक कोन डी बरोबर 180, कोन ए अधिक कोन सी बरोबर 180. ठीक आहे, आता सिद्धता करताना बघा आपण मागचाच प्रमेय बघितला होता, आंतरखंडित केलेल्या कोनाचा प्रमेय. ठीक आहे, तर कोन ADC हा काय आहे तर त्यांनी आंतरखंडित केलेला कंस कोणता आहे तर ABC कंस आंतरखंडित केलेला आहे. आणि त्या प्रमेयात आपल्याला काय दिले बघा तर कोन ADC बरोबर काय असणार आहे 1/2 माप कंस 1 ABC असणार आहे, बरोबर आहे. तेच आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. काय लिहिलं बघा तर ADC हा आंतरलिखित कोन आहे, बरोबर आहे.
असून त्याने कंस ABC चा अंतर खंडित केले आहे. ठीक आहे, म्हणजे त्याच्या आतल्या बाजूला तो कंस आहे, म्हणून काय झालं तर कोन ADC बरोबर 1/2 माप कंस ABC आलेला आहे आणि याला नंबर 1 दिला आपण. ठीक आहे, त्याच पद्धतीनं जर कोन बघा ABC हा कोन घेतला तर त्यांनी आंतरखंडित केलेला कंस कोणता आहे तर ADC हा आंतरखंडित केलेला कंस आहे. म्हणजे परत एकदा तोच प्रमेय आपल्याला या ठिकाणी वापरावा लागेल. तसेच कोन ABC हा आंतरलिखित कोन असून त्याने कंस ADC आंतरखंडित केलेला आहे, म्हणून कोन ABC बरोबर 1/2 माप कंस ADC आलेलं आहे. ठीक आहे, आता 1 आणि 2 बघा तर उजव्या उजव्या बाजूंची बेरीज आणि डाव्या डाव्या बाजूंची बेरीज केली म्हणजे तिथं बघा ADC अधिक ABC बरोबर ADC अधिक ABC. त्याच पद्धतीनं पुढच्या बाजू म्हणजे पुढची LHS म्हणजे उजव्या बाजूंच्या बेरीज केल्या तर 1/2 माप कंस ABC 1/2 माप कंस ABC आणि इथली दुसरी बाजू त्या दोघांची बेरीज केली, बरोबर आहे. आता बघा इथं सुद्धा 1/2 होते, इथं सुद्धा 1/2 होते, ते 1/2 बाहेर काढले तर आतमध्ये आपल्याला माप कंस ABC अधिक माप कंस ADC राहिलेले आहेत. आता बघा ABC म्हणजे झाला इथून इथपर्यंत आणि ADC म्हणजे इथून इथपर्यंत, म्हणजे हा पूर्ण वर्तुळ या ठिकाणी आलेला आहे आणि पूर्ण वर्तुळ हा कितीचा असतो तर 360 अंशाचा असतो. म्हणून कारण आपण इथे लिहिलेलं आहे कंस ABC व कंस ADC मिळून पूर्ण वर्तुळ होते. म्हणूनच जर भाग घालवला तर इथे बघा बे के बे एक राहिले, बे आठी 16, बे शून्य शून्य म्हणजे 180 आले. म्हणजेच कोन बी अधिक कोन बी बरोबर किती असणार आहे 180 असणार आहे. आणि त्याच पद्धतीनं कोन ए अधिक कोन सी जर केलं तर या दोघांची बेरीज सुद्धा किती असणार आहे 180 असणार आहे. हा आपला अत्यंत महत्त्वाचा प्रमेय होता जो की तुम्हाला परीक्षेला विचारला जाऊ शकतो. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता किंवा आपली टेलिग्रामची लिंक आहे ग्रुपची ती सुद्धा आपण दिलेली आहे, ती जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला तिथं काही अडचणी असतील तर तुम्ही तिथंही मला विचारू शकता. ठीक आहे, पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये. तोवर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आपले व्हिडिओ पाहत राहा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आणि त्याचप्रमाणे जर अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंतही आपला व्हिडिओ पोहोचू दे आणि त्यांनाही अभ्यासात थोडीफार मदत होऊ दे. ठीक आहे, धन्यवाद.